नमस्कार मंडळी, रामराम. हा व्लॉग आहे श्रावण महिन्यातला तिसरा श्रावणी सोमवारचा आहे. तर आम्ही गावाकडे आलो होतो, तर सगळ्यांनी ठरवलं आपण सहस्त्रकुंडला जाऊया वॉटरफॉल पाहण्यासाठी.
घालावे तयाची मुक्त व्हावे. जय तू जय देवा सदाशिवा.
इस्लापूरजवळच हा खूप छान शिवमंदिर आहे. तर आम्ही तिथे पण दर्शन वगैरे करून मग आम्ही आलो सहस्त्रकुंडला. तर हा पूर्ण सहस्त्रकुंडचं बाहेरचं परिसर आहे. इथे पण खूप छान पंचमुखी शिवमंदिर आहे. पहिले आता आम्ही दर्शन करतो, नंतर वॉटरफॉल पाहायला जातो आम्ही. तर पहिले जुनी मंदिर होती, तर आता नवीन मंदिराचं बांधकाम चालू आहे. नांदेड जिल्ह्यातला हा सगळ्यात फेमस वॉटरफॉल आहे. तर तुम्ही पाहू शकता व्ह्यू, तर असं पाहतच राहावे. तर सगळ्यात छान हा वॉटरफॉल आहे. तर मस्त पाणी तर खूप छान पडत होतं आणि आवाज पण एवढं जोरानं येत होतं ना की असं भीती वाटत होती. तर याचं पण मी फुल डिटेल ब्लॉग मी यूट्यूब चॅनलवरती अपलोड केली आहे.